इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस अर्थात ईद ए मिलादुन्नबी मनमाड शहरात सोमवारी पारंपरिक पद्धतीने अभूतपूर्व जल्लोषात साजरी करण्यात आली. यानिमित्त सरबत, हलवा, पेढे, मिठाई वाटपासोबत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून जुलूस काढण्यात आला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शहरातील सर्वच राजकीय पक्षांतर्फे जुलूस तसेच मुस्लिम समाजातील धर्मगुरूंचा सत्कार करण्यात आला. ईद ए मिलाद निमित्त तरुणांनी एकात्मता चौकात आकर्षक देखावाच उभारला होता. जामा मस्जिदीचे मौलाना असलम रिजवी साहब यांच्यासह शहरातील इतर सर्व प्रमुख मौलानांच्या नेतृत्वाखाली सकाळी भव्य जुलूस काढण्यात आला. जुलूस पालिकेसमोर येताच मुख्याधिकारी शेषराव चौधरी व अभियंता अझहर शेख यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जामा मशिदीचे मुख्य मौलाना असलम रिजवी, माजी नगरसेवक अमजद पठाण यांचा व इतर मौलानांचा सत्कार केला. नगीना मशिदीसह इतर अनेक ठिकाणी यावेळी मिठाई व मुस्लिम बांधवांना टोपी वाटप करण्यात आले. यावेळी अनेक सामाजिक संस्था व राजकीय पक्षांतर्फे पाणी व सरबत वाटप तसेच मिठाई वाटप करून स्वागत करण्यात आले. ईद ए मिलाद निमित्त पाकिजा कॉर्नर, उस्मानिया चौक, एकात्मता चौक, रेल्वे स्टेशन गेट, गायकवाड चौक, जमदाडे चौक, ईदगाह चौक, हुसैनी चौक यासह इतर ठिकाणी वेगवेगळ्या ग्रुपतर्फे पाणी, सरबत, मिठाई, चॉकलेट, खजूर, शेक फॅमिलीतर्फे पुणा बेकरी येथे पॅटीसचे वाटप करण्यात आले. काही ठिकाणी आकर्षक देखावे उभारण्यात आले होते. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.